जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज चिते पिंपळगाव या शाखेवरती तीन एच पी इंजिन कोळपे उपलब्ध झालेले आहे मित्रांनो. दोन फुटामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. दोन फुटाच्या सरीमध्ये सध्या त्याला रोटर फिट आहे. या मशीनसोबत तुम्हाला हा सोळा ब्लेडचा रोटर मिळणार आहे मित्रांनो आणि टू स्ट्रोक इंजिन आहे. टू स्ट्रोक इंजिन असल्यामुळं पेट्रोल ऑइल मिक्स करून टाकावं लागतं. याला तुम्ही अटॅचमेंट काही पण, याला वखर, कोळपे काही पण अटॅचमेंट जोडू शकता. सध्या तरी तुम्हाला या मशीनसोबत फक्त रोटर सोळा ब्लेडमध्ये आणि ही मशीन तीन एच पी इंजिन कोळपे हे आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. याची जी प्राईज आहे मित्रांनो, ही आपण वीस हजार रुपये ठेवलेली आहे. तर ज्या शेतकऱ्याला पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या चितेपिंपळगाव शाखेला व्हिजिट करा आणि लवकरात लवकर आपले कोळपे बुक करा. तसेच परत एकदा स्ट्रो टू स्ट्रोकमध्ये त्रेसष्ट सी सीमध्ये आपल्याकडे जे की एक फुटाचे कोळपे हे सुद्धा टू स्ट्रोकमध्ये आहे मित्रांनो. हे कोळपेसुद्धा आपल्याकडे अवेलेबल झाले आहे. तुम्ही बघू शकता, यालासुद्धा सोळा सोळा ब्लेड आहे, पण याची जी लांबी रुंदी आहे ती फक्त आणि फक्त एक फूट आहे. म्हणजे याला तुम्ही सोयाबीन कोळपणीमध्ये, मक्कामध्ये, त्याच्यानंतर भुईमूग, मूग, उडीद याच्यामध्ये चालू शकता. सेम टू स्ट्रोक इंजिन असल्यामुळे पेट्रोल ऑइल मिक्स करून टाकावं लागतं. तर हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. याची जी किंमत राहील मित्रांनो, ही सोळा हजार रुपये राहील आपल्या शेतकरी मित्रांसाठी. तर लवकरात लवकर जे तुम्हाला कोळपे हवे असेल ते बुक करा आणि आमच्या शाखेला भेट देऊन घेऊन जा. धन्यवाद. अवनी ॲग्रो इक्विपमेंट, चिते पिंपळगाव. आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस चाळीस एकसष्ट नव्वद. तसेच पॉवर विडरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टॉक उपलब्ध झालेला आहे, बघू शकता. सात एच पीचे पेट्रोल पॉवर विडर तसेच नऊ एच पीचे डिझेल पॉवर विडरमध्ये पण भरपूर स्टॉक उपलब्ध आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा सहा पॉवर विडर असेंबल केलेला आहे आणि अजूनसुद्धा भरपूर स्टॉक शोरूममध्ये आहे. तर लवकरात लवकर या आणि आपले पॉवर विडर व इंजिन कोळपे बुक करा. धन्यवाद.